हमने इसमें एक और मांग रखी थी कि बहुत से कारोबार 90% बीट नहीं होने चाहिए, अपनी डॉक्यूमेंट नहीं होना है, नहीं हो रही है। लेकिन हमने आपको देखा वीडियो में हमारे और तुम्हारे साथ काम करने वाले भाई काम करते करते गिर गए और वहीं पर उनका इंतकाल हो गया। लेकिन उनके आज घर वालों को शासन ने क्या 50,000 का लंबा लेकर वो योजना का लाभ शासन ने देना चाहिए। इस तरह का जो है तो हमने कलेक्टर साहब को, कलेक्टर साहब के माध्यम से शासन तक अपना लेटर पहुंचाया। हमने अभी जो है तो हमारी बात रखी, इसके ऊपर अगर शासन ने अगर कुछ अमल बजावनी की तो बहुत अच्छी बात है, या इसका स्क्रूटनी हम इंतजार करेंगे।
1965 पासून जे आम्ही गायरान कसून खातो, हे आमचे बापदादा बी त्यातच गेले, आमची बी पिढी त्यातच गेली, तरी शासनाला अजून काय जाग आलेली नाही. ही काय नुसते आमच्या धर्मासाठी नाही किंवा एकासाठी नाही, ते सर्व भूमिहीनसाठी आहे. तरी आमचे एकच मेहरबानी आहे, कलेक्टर साहेबांनी किंवा वरचे राज्य सरकारने हे आमचे गायरान आमचे आम्हाला करून द्यावं. आमचे पोटभराची विद्या आहे.
अधिकारी तर काय म्हटले नाही, पण आमचे बरेचसे प्रश्न आहेत, जेणेकरून आमच्या गावाला रस्ता नाही, आम्हाला नळ नाही, काही नाही, परत घरकुले नाहीत. शक्यतो आमचे तर पत्र्याचे घर आहेत. हां, आणि मेन म्हणजे आम्हाला स्मशानभूमी पण नाही आहे. हां, जेणेकरून आणि तळं बी आमच्या गावात असून आम्हाला नळाची काही सुविधा नाही आहे. हां, आतापर्यंत आम्ही डोक्यावरच पाणी वाहतो. हां, आणि अजून रस्ते पण नाही आहेत. मोठी गाडी जायचं म्हणलं तर ते प्रश्नच नाही. आम्हाला बारक्या गाड्याने काही सामान वगैरे आणि पत्र्याचे शिडं येतं, आमचे घरं वगैरे तर काही पक्के नाहीत. जेणेकरून आम्हाला एवढंच आश्वासन आहे की सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
1965 पासून गायरान जमीन ताब्यात आहेत, पण काही लोकांना सातबारा न मिळाल्यामुळं आम्ही हे धरणे आंदोलन धरलेलं आहे बेमुदत.
तुम्ही शासनाकडे किंवा सरकारकडे काय मागणी केलेली?
शासनाकडे आमच्या गावामध्ये आहे, गावाला तळ आहे, पण पाणी योजना नाही आहे व दलित वस्तीमध्ये रस्ते कॉन्क्रीटचे नाही आहे आणि मशानभूमीची आमची अडचण असल्यामुळे हे सगळ्या मागणी करता आम्ही तो थांबलेलो आहोत.
काय म्हणले तुम्हाला जिल्हाधिकारी?
जिल्हाधिकारी त्यांनी शिवसाहेबांना आणि तहसीलदाराला द्या म्हणून असे सांगितले, पण आमच्यापर्यंत काय काही विषय आलेला नाही आहे, त्यामुळे आम्ही काही जागा सोडलेली नाही इथली.
काही तुम्हाला लेखी वगैरे काही भेटलं आहे का?
लेखी वगैरे काही नाही, उठा म्हणून फक्त विनंती करतात, पण आम्हाला सातबारा मिळाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही. तर आमच्या जे शासकीय योजना आहे दलितांच्या, त्या आमच्या मागण्या पुरे झाल्याशिवाय आम्ही जागा सोडणार नाही. तर
उठा म्हणून तुम्हाला नेमकं असं कोणी म्हणलं, कोण म्हटलं?
आम्हाला कलेक्टर साहेबांचा झाला विषय माझा आणि त्यांची चर्चा झालेली आहे.